हा, चला वळूया आपल्या कृतिगीताकडे. कोण मी होणार आई, कोण मी होणार,
कोण मी होणार आई, कोण मी होणार,
कोण मी होणार आई, कोण मी होणार,
कोण मी होणार आई, कोण मी होणार.
ऐका बाबा ऐका आई, कोण मी होणार,
ऐका बाबा ऐका आई, कोण मी होणार,
कोण मी होणार आई, कोण मी होणार,
कोण मी होणार आई, कोण मी होणार.
ऐका बाबा ऐका आई, कोण मी होणार,
ऐका बाबा ऐका आई, कोण मी होणार.
पायलट मी होणार आई, पायलट मी होणार,
पायलट मी होणार आई, पायलट मी होणार,
पायलट मी होणार आई, पायलट मी होणार,
पायलट मी होणार आई, पायलट मी होणार.
उंच उंच ढगावरून विमान चालविणार,
उंच उंच ढगावरती विमान चालवणार,
उंच उंच ढगावरून विमान चालविणार,
उंच उंच ढगावरती विमान चालवणार.
कोण मी होणार आई, कोण मी होणार,
कोण मी होणार आई, कोण मी होणार.
ऐका बाबा ऐका आई, कोण मी होणार,
ऐका बाबा ऐका आई, कोण मी होणार.
पोलीस मी होणार आई, पोलीस मी होणार,
पोलीस मी होणार आई, पोलीस मी होणार,
पोलीस मी होणार आई, पोलीस मी होणार,
पोलीस मी होणार आई, पोलीस मी होणार.
चौकामध्ये उभे राहून शिटी वाजविणार,
चौकामध्ये उभे राहून शिटी वाजवणार,
चौकामध्ये उभे राहून शिटी वाजविणार,
चौकामध्ये उभे राहून शिटी वाजवणार.
कोण मी होणार आई, कोण मी होणार,
कोण मी होणार आई, कोण मी होणार,
कोण मी होणार आई, कोण मी होणार,
कोण मी होणार आई, कोण मी होणार.
ऐका बाबा ऐका आई, कोण मी होणार.
ऐका बाबा ऐका आई, कोण मी होणार.
धन्यवाद.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.